हाय हॅलो नमस्कार, मी काजल पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर मी परवाच्या दोन तीन दिवसाखाली मी गॅसचा माझा ब्लॉग शेअर केलेला होता, तर मला बऱ्याचशा कमेंट आल्या की तुला कसं काय चार महिने gass सिलेंडर जाऊ शकतो, आम्हाला दीड महिना जात नाही, दोन महिना जात नाही वगैरे. आणि म्हणून म्हटलं चला याच्यावरती डिटेल व्हिडिओ बनवते, मी माझ्या ज्या गोष्टी आहेत त्या तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हे माझं गॅसचं पुस्तक आहे, कारण मी प्रूफसहित तुम्हाला गोष्टी सांगणार आहे, कारण मी व्ह्यूसाठी कधीही आत्तापर्यंत खोटं काही सांगितलं नाही, तुम्ही माझ्यासोबतच आहात, त्याच्यामुळे मी व्ह्यूसाठी नक्कीच काही असं करणार नाही. तर हे बघा, हे माझं गॅसचं पुस्तक आहे आणि इथे तुम्हाला दिसत असेल एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. काल जी टाकी भरली आमची ती आठवी आहे. आणि पहिला आम्ही गॅसचं जे टाकी भरली होती तो दिवस होता चार बारा दोन हजार एकवीस, म्हणजे चार बारा दोन हजार एकवीसला आम्ही इथं ज्यावेळेस आलो त्यावेळेस आम्ही कनेक्शन कनेक्शन इथं घेतलं होतं, तेच कनेक्शन आहे आमचं. आम्ही पहिलं बडोद्याला राहत होतो, तिकडून शिफ्ट केल्यानंतर आम्ही ते इकडं इकडचं कनेक्शन वेगळं, तिकडचं कनेक्शन वेगळं होतं. तर तुम्हाला समजलं की पहिला आम्ही या रूमवरती राहायला आल्यानंतर म्हणजे चार बारा दोन हजार एकवीसला मी माझा पहिला gass सिलेंडर भरलेला होता. आणि त्याच्यानंतर आत्तापर्यंत आता दोन हजार चोवीस संपत आलेला आहे, आता पंचवीस स्टार्ट होईल. आणि एवढ्या दिवसामध्ये मी फक्त आठ टाक्या वापरलेल्या आहेत गॅसच्या. हे रिअ समोर आहे प्रूफ तुमच्या, कारण मी पहिल्यांदा हीच गोष्ट तुमच्याशी शेअर केली, कारण विश्वास बसणार नाही म्हणून म्हटलं प्रूफ प्रूफशिवाय आपण काही बोलायलाच नको. तर आता एवढा दिवस gass सिलेंडर जातो कसा ह्या विषयीसुद्धा बघणार आहे, बोलणार आहे. आणि एकच गोष्ट आहे माझी, मी काही जास्त करत नाही, झांझट फटांग हे ते नसलं काहीच करत बसत नाही, काय करते ते सांगणार आहे. आता आमच्या जे कनेक्शन आहे एक टाकीचं आहे, म्हणजे आमचं एकचंच आहे, त्याच्यामुळे आम्हाला असं नाही की दोनचं जर सिलेंडर असेल तर कसं असतं, आपला एक संपला की आपण दुसरा भरून आणून ठेवतो, तसं माझं नाही आहे. माझं कसं आहे, ज्या दिवशी आम्ही संपतो आमचा सिलेंडर त्याच दिवशी आम्ही लगेच जाऊन गाडीवरती घेऊन येतो, डायरेक्टच जाऊन घेऊन येतो गॅस एजन्सीमधून. आम्ही काय बुक वगैरे बुक करतो आम्ही घरून, पण इथं बुक करायचं आणि डायरेक्ट जाऊन घेऊन यायचं, कारण ती सिलेंडरवाली येणार त्यांच्या टायमिंगनुसार, ती त्यांच्या टायमिंगनुसार gass आपल्याला देणार. आणि इतकं आमचं म्हणजे होत नाही, कारण खूप तारांबळ उडते मग. थोडंसं आता आमची तिघांची फॅमिली एखादं टायमिंग आम्ही बाहेरून आणलं जेवण तरी पण चालतं, असं काही हे होत नाही. शेवटी ॲडजस्टमेंट हेच आपल्या जीवनाचं खरं रहस्य आहे, ते अनुभवायचं असतं आपल्याला, करायचं असतं. तर हे असं असतं आमचं की आम्ही gass सिलेंडर संपला की लगेच त्याच दिवशी, त्या आता परवाचा जो संपला होता रात्रीचा संपला होता, सगळ्यात शेवटी मी पाणी गरम करून प्यायला गेले तर gass सिलेंडर संपला. मग सकाळचा नाश्ता आम्ही शिगडीवरती मी तुम्ही बघितलंच ॲडजस्ट केलं आणि लगेचच आम्ही बारा वाजता बारा साडे अकराच्या आसपास त्यांनी जाऊन घेऊन आले सिलेंडर दुसरा. तर आता हे मी तुम्हाला सांगितलं सिलेंडरविषयी. आता मी तुम्हाला सांगते की चार महिने gass कसं काय जातो. तर चार महिने म्हणणार नाही बघा, एकतीस ऑगस्टला माझा gass संपलेला आणि एक सप्टेंबरला मी गॅसची टाकी आणलेली होती, त्या दिवशी असंच झालेलं होतं. आणि मग सेप्टम सप्टेंबर, ऑक्टोंबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर आता एंडच आहे, अगदी दोनच दिवस राहिले डिसेंबर संपायला. ह्या चार महिन्यामध्ये पंधरा दिवस आम्ही गावाला गेलतो, तुम्हाला माहीत आहे, मी खोटं बोलणार नाही. पंधरा दिवस गावाला गेलतो, पंधरा दिवस आमचा gass बंद होता, म्हणजे चाललेला नव्हता गावाला होतो तोपर्यंत. बाकी तुम्हाला सांगायचं तर आम्ही काय एवढं काय मोठी नाही आहोत, त्याच्यामुळे रविवार म्हणलं की बाहेर जा बाहेर हॉटेलमध्ये जेवाय असलं आमच्यात नसतं. आता आम्ही बाहेरचं खातो, पण असंच आपलं घरी काही बाई आणून खातो, पण असं बाहेर प्रॉपर जेवायला जा रविवारचं वगैरे असलं आमच्या घरात नसतं. आमची परिस्थिती इतकी पण मोठी नाही आहे, त्याच्यामुळे रविवारचा सुद्धा आमचा स्वयंपाक बनतो. आणि मी काय काय करते तुम्हाला माहिती आहे, आम्ही तिघंजण आहोत, मी, माझा मुलगा आणि माझे मिस्टर, आमची तिघांची छोटीशी फॅमिली आहे. आणि त्याच्यामध्ये सकाळचा उठल्या उठल्या पहिल्यांदा माझं पाणी गरम होतं, त्याच्या प्यायचा प्यायचं आंघोळीचं नाही, प्यायचं पाणी गरम होतं. त्यानंतर दूध लगेचच तापायला ठेवते, साईडला चहा ठेवते. आणि हे तिन्ही झालं की लगेचच रुद्राचा टिफिन बनवते. टिफिन बनवून दिला की त्याच्या टिफिनमध्ये काही वेगळं दिलं तर माझ्या मिस्टरांना ते चालत नाही, ते जास्त तेलकट वगैरे खात नाही, मग त्यांना सेपरेट नाश्ता बनवणं. ह्या पाच गोष्टी सकाळच्या माझ्या बनतात. त्याच्यानंतर गॅप देते आणि साडे अकरा बाराला माझा स्वयंपाक होतो. स्वयंपाकामध्ये भाजी भाजी असते, चपाती असते, कारण दोन कधी कधी भाज्या असतात. टिफिन द्यावा लागतो माझ्या मिस्टरांचा. फक्त सेकंड शिफ्ट असली की मला टिफिन असतो, फर्स्ट शिफ्टला आणि नाईट शिफ्टला टिफिन द्यावा लागत नाही, ते जेवण घरीच बनतं त्यांचं, ते ॲडजस्ट होतं त्याच्यामुळे. त्यानंतर मग चार वाजता आपला सगळ्यांचा चहा असतो, चहासोबत कधी काय खावंसं वाटलं तर ते बनवणं. त्यानंतर मग संध्याकाळी माझं जेवण आणि संध्याकाळीसुद्धा चपाती भाजी जेवण असतं. रुद्राचे पप्पा म्हणजे जास्त भात खात नाही, त्याच्यामुळे मग मला खिचडी वगैरे असलं पण काही करून चालत नाही, चपाती भाजीच करावी लागते. कधी कधी खिचडीवरतीही चालतं, डाळ भातावरती पण चालतं. तर हा असा माझा दिवसभर एवढा gass चालतो. दिवसभर किती वेळ म्हणजे किती चालतो ते मी तुम्हाला सांगितलं. आणि मी खरंच र लय जणांचं बघितले, माझ्या गावाकडचं माझ्या सासरचं तुम्हाला सांगते, म्हणजे काहीच करत नाही. आता तुम्ही माझे ब्लॉग बघितले आहेत की सगळा स्वयंपाक आम्ही चुलीवर करतो, उन्हात बाहेर चुलीवर स्वयंपाक करतो. कारण तिकडं गावाकडे म्हणलं की कसं परिस्थितीनुसार सारखा gass भरणं पण आपल्याला होत नाही. तर मग त्यांच्या त्या काय करतात माहिती आहे, सकाळचा चहा आणि भाजीच तेवढं करतात. भात तर त्यांच्या घरी करत म्हणजे आमच्या घरी गावाला भात जास्त खातच नाही, कोणी करतच नाही. चपाती पण कधीच नसतात, कारण खातच नाही. गावाकडची माणसं जास्तीत जास्त भाकरी खातात. आणि मग भाकरी चपाती असलं चुलीवरती होतं, फक्त गॅसवरती भाजी आणि चहा एवढंच करतात, ते एवढंच करतात संध्याकाळचं. आणि भाजी संध्याकाळचं तर सगळा स्वयंपाक बाहेरच करतात, फक्त सकाळचं भाजी आणि चहा करतात. तरी त्यांना दीड दोन महिन्यात, मी तर जेव्हा जाईल तेव्हा gass संपलेलाच असतो, केव्हा पण जाऊ दे संपलेलाच असतो वापरत. आणि आपल्या वापरण्यावरती असतं की आपण किती वापरतोय, कसा वापरतोय. तर ह्या सगळ्या गोष्टी आता मी तुमच्यासोबत डिस्कस केल्या. आता मेन gass वाचवायचा कसा ते मी तुम्हाला सांगते. आणि अजून एक गोष्ट म्हणजे तुम्हाला माहीत आहे आम्ही नॉनव्हेज लवर आहोत, त्याच्यामुळे आमच्यात आठवड्यातून दोन वेळा म्हटलं तरी मटण बनतं. चिकन आम्ही एवढं खात नाही, आमच्यात मटणच असतं. आणि मटण जर आता आपण जर गॅसवरती पातेला शिजवायचं म्हटलं तर दीड तास मटण शिजायला लागतोच लागतो. त्यावेळी मग मी कसं मी कसं ॲडजस्ट करते तर मी कुकरमध्ये मटणाचा स्वयंपाक करते. टेस्टसुद्धा खूप छान लागते. त्याचा व्हिडिओसुद्धा मी टाकलेला आहे आधीच की मी कुकरमध्ये कसं मटण बनवते. आणि ज्या गोष्टी शक्य आहेत तेवढ्या शक्य त्या गोष्टी आपण कुकरमध्ये बनवू शकतो. आता मटणच जर आपण कुकरमध्ये न करता पातेल्यात केलं तर दीड तास लागेल मटण शिजाय, कधी कधी दोनही लागतात कारण जास्त गॅस निबार असेल तर. आणि तेच आपण जर कुकरमध्ये केलं तर अगदी सहा ते सात शिट्ट्या कमी गॅसवरती, म्हणजे जास्तीत जास्त दहा मिनिटाच्या आतमध्ये कुकरमध्ये आपलं मटण शिजतं. त्याच्यामुळे ज्या गोष्टी शक्य आहेत तेवढ्या जास्तीत जास्त गोष्टी कुकरमध्ये करायचा प्रयत्न करायचा, म्हणजे आपला gass वाचवण्याचं हे एक मोठं कारण आहे मला असं वाटतंय. कारण मी सुद्धा नॉनव्हेज खूप बनतं आमच्या घरामध्ये, त्याच्यामुळे मी नेहमी कुकरमध्येच करते आणि टेस्टसुद्धा खूप छान लागते. असं नाही की कुकरमध्ये केलं म्हणजे आपले चव निघून जाते वगैरे असलं काही नसतं. त्याच्यामुळे तुम्ही पण शक्य तेवढं जेवढं शक्य आहे तेवढा कुकरमध्ये गोष्टी करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून लवकरही होतं आणि आपला गॅसही वाचतो. तर ही एक म खूप जास्त महत्त्वाची गोष्ट आहे.
तर आता मी तुम्हाला पुढची टीप देते. तर आता माझं हे चहाचं पातेलं आहे, तुमच्याकडे चहाचं छोटंच पातेलं असेल. आणि मग अशा वेळी काय होतं, gass जर आपण फुल ठेवला तर gass वायफळ जातो. बघा बाहेरच जो साईडनी जातो ना त्याची आपल्याला गरज नाही. त्याच्यामुळे नेहमी स्वयंपाक करताना gass कमी ठेवूनच स्वयंपाक करायचा. ज्या पातेल्याला जेवढी फ्लेम हवी आहे तेवढीच ठेवायची. कधी कधी काय होतं, आपल्याला वाटतं की gass फुल ठेवला की पटपट होतं, तसं नाही होत. gass फुल ठेवल्यामुळे पातेलं बाहेरच्या साईडनं तापतं आणि त्याच्यामुळे ते आपल्याला वाटतं लवकर उरकतंय, पण असं नसतं. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा की gass जेवढा पाहिजे तेवढाच चालू करायचा. गरज नसताना पातेल्याच्या बाहेर असं फ्लेम नाही गेली पाहिजे. आणि अशा वेळी ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवली पाहिजे, जेणेकरून तुम्हालाही जर तुमचा gass वाचवायचा असेल तर. कधी कधी तर माझा आहे त्याच्यापेक्षाही बऱ्याच जणांची छोटी छोटी पातेले असतात आणि अशा वेळी मग ही गोष्ट फॉलो करायची. त्याच्यानंतर आता बघा दुसरी मेन आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे बर्नर. आपले जे दोन्ही बर्नर आहेत ते तुम्ही ना कधी कधी बघू शकता एखाद्याचं बर्नर इतके जास्त चिकट असतात ना, असं वाटतं की त्याला तेल लागलं आहे की काय, तेलात बुडवलं की काय, इतकं असं चिकट असतात. आणि तुम्ही माझे बघा, माझ्या अजिबात चिकट तुम्हाला दिसत नसतील. मी काय करते, मी आठवड्याला माझा देवाऱ्याचा तांब्या साफ करते, तुम्हाला माहीतच आहे. आणि तो कसा करते हे रोज जे ब्लॉग बघतात त्यांना माहीतच आहे. त्यासाठी मी जे पाणी तयार करते जादूचं, ते म्हणजे सायट्रिक ॲसिडचं आणि मिठाचं पाणी तयार करते. बघा जर आठवड्याला मी माझी देवपूजा करताना जो तांब्या देवाची भांडी आहे तांब्याची साफ करते, आणि जर आठवड्याला मग माझ्याकडून ही गोष्ट होते. पण आता तुम्ही कशी देवाची भांडी करतात साफ त्याच्यावरती तुमचं आहे, मी अशी करते. आणि तुम्ही जर माझ्यासारखं करत असाल आणि नसल करत तर ह्या वस्तू तुम्ही तुमच्या घरात आणा तुम्हाला बर्नर साफ करण्यासाठी. सायट्रिक ॲसिड फक्त पंधरा रुपयांना पुडी भेटती आणि सहा महिनं जाते पंधरा रुपयाची पुडी. ट्राय करून बघा.
आणि सोबत आपल्याला मीठ लागतं, त्याच्यामुळे मी असं एक्स्ट्रा वेगळं काय करत बसत नाही. देवाची भांडी साफ करायला काढली की त्या पाण्यामध्ये मी बर्नर ठेवून देते, एवढंच करते. आता तुम्हाला नसेल करा तर तुम्हाला ही गोष्ट करावी लागेल. सायट्रिक ॲसिड मीठ टाकायचं, मिक्स करायचं आणि एक गोळी एक्सपायर झालेली कोणतीही गोळी घ्या. तुम आपल्या घरात कितीतरी अशा गोळ्या पडलेल्या असते त्या, फक्त एकच गोळी घ्यायची आहे, ह्याच्यात मिक्स करायची, लगेचच मिक्स होती, जास्त वेळही जात नाही. आता मी तांब्या साफ कराय फक्त मीठ आणि सायट्रिक ॲसिड टाकते. मग तांब्या साफ करून झाला की ते राहिलेलं पाणी असतं ना, त्या पाण्यात मी गोळी टाकते आणि माझी देवपूजा ही होईपर्यंत ती गोळी त्याच्यामध्ये विरघळून जाते. मी एक्स्ट्रा असं विरघळवत वगैरे बसत नाही. आणि मग मी काय करते, माझी देवपूजा झाली की ही बर्नर आहेत ना ते मी त्याच्यामध्ये ठेवून देत असते त्या पाण्यामध्ये. आता त्या पाण्याची मला गरज नाही लागत, त्यामुळे मी त्याला साईडला ठेवून देते. तुम्हालाही ठेवून द्यायचं आहे. किती वेळ, फक्त तीन मिनटं किंवा जास्तीत जास्त पाच मिनटं, त्याच्यापेक्षा जास्त ठेवायचं नाही. आणि सगळ्यात शेवटी आता खायचा सोडा आहे तो वरनं टाकायचा. खायचा सोडा टाकल्या टाकल्या लगेचच जी आपण गोळी टाकली त्या गोळीबरोबर खायच्या सोड्याची रिॲक्शन होते आणि फेस तयार व्हायला लागतो. बघा तुम्हाला इथं दिसत असेल फेस असा एकदम बुडबुड्या बुडबुड्या येतात आणि लगेचच पाण्याचा कलर आपोआप बदलतो. आपल्याला घासायची गरज नाही, काहीच करायची गरज नाही, आपोआप पाण्याचा कलर बदलतो. आता तुमच्याकडे सायट्रिक ॲसिड म्हणजे लिंबू सत्व नसेल तर तुम्ही लिंबाचा वापर करा, अर्ध लिंबू पिळून घ्या, चालतंय, काही प्रॉब्लेम नाही की तुमच्याकडे सायट्रिक ॲसिड असे असायलाच पाहिजे. लिंबाचा रस घेतला तरी चालेल मिठासोबत. आणि बघा तुम्हाला इथं दिसतंय मी हातही लावत नाही, त्याच्याबरोबर त्याची रिॲक्शन होते आणि पाणी कसं तयार होते बघा. म्हणजे जे काळं पाणी आहे ना, काळी घाण आहे बर्नरमधली, ते निघते, तुम्हाला दिसतच असेल. आता ह्याला आपण असंच एक दोन मिनटं ठेवायचं आहे आणि तोपर्यंत अजून एक गोष्ट सांगते, जे गोळीचं पॉकेट आपण आता वापरलेलं आहे ना, त्या गोळीच्या पॉकेटनं जे आपली शिगडी आहे ना, बटन आपले चालू करायचे गॅसचे आहेत, तिथं काय होतं तो चिकटपणा असतो आणि त्याच्यामुळे बटन इतकं टाईट चालतं ना, बऱ्याच जणांचं इतकं टाईट चालतं ना, त्याच्यामुळे मग ते चालू बंद ह्याच्यामध्येच खूप वेळ जातो आणि गॅस आपला वेस्ट जातो. आपलं हे बटन आहे ना ते चांगलं राहिलं पाहिजे लूज. आता माझ्या शिगडीकडे थोडंसं तुम्ही स्किप करा, तुम्हाला वाटेल थोडी खराब आहे, कारण माझे मिस्टर बॅचलर्समध्ये राहत होते आणि त्यांनी पोरांनी इतकी घाण केली शिगडी, तरी मी माझ्या परीनं खूप स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करते. पण आता तरी खूप जुनी आहे, त्याच्यामुळे आता इतक्या वर्षाची शिगडी म्हटले की ती तशीच राहणार, तर तेवढं स्किप करा, बाकी मी जे सांगते ते फक्त फॉलो करा. तर गोळीच्या पॉकेटाच्या मदतीने सगळी घाण चिकट आहे ना ती काढून घ्यायची. माझी जास्त नाहीच आहे कारण मी ते काढतच असते, सारखं माझं सुरूच असतं. तुम्हाला इथं माझी दोन्ही बटणं दाखवते की बघा किती इझिली फिरतायत. आणि हे बटन ना घट्ट नसावं, जास्त टाईटही नसावं आणि जास्त लूजही नसावं, दोन्हीकडून आपल्याला ती ल-, गोष्ट लक्षात ठेवायची आहे, कारण गॅसचं काम असलं की थोडंसं ध्यानानं करायचं, माहीत आहे घरात आपल्या लेकरं बाळं असतात त्याच्यामुळे. तर बघा ही एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा की तुमचं जे गॅसचं बटन आहे ना ते जास्त लूजही नाही पाहिजे आणि जा-, जास्त टाईट तर अजिबात नाही पाहिजे, कारण फिरताना फिरत नाही असं अजिबात नक-, नको. त्यामुळे ही एक गोष्ट लक्षात ठेवा की तुमचे जे बटन आहेत गॅस चालू करायचे ते व्यवस्थित पाहिजेत.
आता इथं तीन मिनटं झालेली आहेत आणि मला ना जेवण बनवायचं आहे, त्याच्यामुळे बर्नर पाहिजेत, म्हणून आता मी इथं एक छोटा ब्रश घेतला आणि त्यानं घासते. तुम्हाला घासायचं बिसायचं काय नाही, अर्धा तास ठेवायचा आहे, डायरेक्ट पाण्यानं धुवून गॅसवरती बर्नर शिगडीवरती लावून घ्यायचे आहेत. मी इथं घासते कारण झाले असं की मला स्वयंपाक करायचा होता आणि उशीर झाला होता त्याच्यामुळे. आणि बघा इथं ब्रशनी घासल्याच्या नंतर जी होल आहेत का नाही, जी होल आहेत चिकटपणा तर निघ मनानेच निघतो, चिकटपणा आपल्याला घासायची गरज नाही आहे. आणि जे आपली होल आहेत ना बंद झालेली ते सुद्धा त्या गोळीने आणि त्या सर्व सामानाने निघालेले असतात, घासायची गरज नाही आहे. पण मला आता उशीर झाला होता म्हणून टाईमच नव्हता. तुम्ही अर्धा तास ठेवून दिलं, डायरेक्ट पाण्याने धुवून घेतलं तरी चालतंय, काहीच कामच नाही. मी तुम्हाला पहिलं सांगितलं ना, कष्टाचं काहीच काम नाही आहे. पाण्यात ठेवून द्यायचं आहे, बर्नर पाण्याखाली धुवून घ्यायचे आणि जशीच्या तशी शिगडीला लावून घ्यायची. फक्त मी इथं घासते. आणि काय होतं गोळीमुळं काय होतं ना, जे बघा आतमध्ये आपले बर्नरचे जे छिद्र असतात ना ती बंद होतात. कशामुळे? तेलकट चिकट अशी पूर्ण बर्नर झाले की मग ती ओलं पूर्ण काही काहींचे इतके बंद असतात ना की खूप जास्त स्लो गॅस चालतो आणि मग ते लक्षच ठेवत नाही. तर आपलं लक्ष असलं पाहिजे. बघा मी इथं थोडंसं ब्रशनं धुतलं तरी नव्यासारखा बर्नर चककतोय. खरं तर घासायची गरज नाही आहे, मी आधी पण सांगितलं, डायरेक्ट उचलून होतं ते बनाने, पण माझ्याकडे वेळ नव्हता, मला स्वयंपाक करायचा आहे. आणि पाणी बघा किती काळं पाणी निघलंय. हे जे काळं निघलंय ते छिद्र आहेत ना, छिद्राच्या आतल्या साईडनी बंद होताना ती घाण अडकलेली असते, काळं अडकलेलं असतं, ते सगळं निघतंय. बघा न घासतासुद्धा पाणी इतकं जास्त काळं निघलेलं आहे. आणि आता दोन्ही बर्नर व्यवस्थित क्लीन झालेत. आणि पाण्याचा रंग तुम्ही बघा, इतकी जास्त घाण होते त्या छिद्रांमधने. आणि मग कशा आपलं गॅस व्यवस्थित चालेल ना, गॅस हळू चालेल आणि बाहेरच वेगळाच नासच जास्त होईल, गॅसची फ्लेमच व्यवस्थित चालणार नाही. आता डायरेक्ट धुवून घेतलं तर चालतंय. मी इथं थोडंसं म्हटलं आपला जो साबण असतो भांडी घासायचा त्यानं थोडंसं घासून घेतलं. तुम्ही डायरेक्ट लावलं तरी पण चालेल, काही नाही अशी असं काही कंपल्सरी नाही की तुम्हाला घासूनच घ्यायचं आहे असं. मी आपलं घासून घेतलं लगे हात. आणि तुम्हाला दाखवते गॅसची बर्नर बघा, अगदी नवीन शिगडीसोबत येतात तसेच दिसत आहेत आणि पूर्ण होलं मोकळी झालेत. त्याच्यामुळे आपला गॅस प्रॉपर व्यवस्थित बाहेर येईल, इकडं तिकडं वेस्ट जाणारच नाही. दोन्ही बर्नर बघा किती स्वच्छ झालेत आणि काहीच करायची गरज नसती, फक्त आपण जे पाणी बनवतो तांब्या स्वच्छ करण्यासाठी त्या पाण्यामध्ये ठेवून द्यायचं. आता मी हे पंधरा दिवसाला आठ दिवसाला करते, कारण मी आठ दहा दिवसाला माझा देव्हाऱ्यातला तांब्या स्वच्छ करते आणि तेव्हा शिल्लक राहिलेल्या पाण्यात बर्नर ठेवते. पण तुम्ही जर असं देवाचे जे तांबे आहेत दुसऱ्या कशाने साफ करत असाल तर तुम्ही हे महिन्यातून करा, असं काही नाही की आठ दिवसाला आणि पंधरा दिवसाला केलं पाहिजे, महिन्यातून करा. तुम्हाला दाखवते गॅसची फ्लेम बघू शकता किती व्यवस्थित चालते. दोन्ही साईडचं तुम्हाला दाखवते. अगदी स्लो जरी गॅस केला, एकदम काही काहींचा स्लो केला ना त्या पातेल्याला भंगच लागत नाही, पण माझा स्लो गॅस जरी असला तरी माझा चहा वगैरे तेवढ्या स्लो गॅसवरती होतो, कारण माझी फ्लेम अगदी प्रॉपर जशी चालायला पाहिजे व्यवस्थित निळीशार चालते. ही जी फ्लेम आहे ती लाल नको आहे, लक्षात ठेवा. लाल असेल तर तुम्ही गॅस दुरुस्त करून घ्या.
तर gass सिलेंडर जास्तीत जास्त जाण्यासाठी मी माझ्या ज्या सिक्रेट टिप्स आहेत त्या तुमच्यासोबत शेअर केल्या आणि तुम्ही ह्या गोष्टी फॉलो केल्यानंतर मी लिहून देते, तुम्हाला खात्री देते की तुम्हाला चार जरी नाही पण तीन महिन्यापेक्षा जास्त तरी gass नक्की जाईल, शंभर टक्के मी तुम्हाला खात्री देते. फक्त एवढंच फॉलो करा. आता तुम्हाला पटलं असेल तर हां, कारण पटतं एखाद्याला एखाद्याला नाही पटत. मी माझा अनुभव सांगितला आणि माझ्या गोष्टी तुम्हाला पटल्या असतील तर त्या तुम्ही फॉलो करा, नाही तर तुमच्या तुमच्या मनाने करा. असं काय नाही की माझं मी जे सांगितलं तेच तुम्ही केलं पाहिजे. तर कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून सगळ्यांनाच ही माहिती मिळेल. आणि भेटूयात उद्याच्या छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा. Bye bye.